आपण पाहत आहात Sangharsh yan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी ग्रामपंचायतीची धडक कारवाई, काही तासातच प्रश्न मार्गी. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी चिपरी हद्दीतील उपकेंद्रात शिकवला चांगलाच धडा. चिपरी तालुका शिरोळ येथील महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्याकडील चिपरी हद्दीतील 110 केव्ही उपकेंद्राची कराची रक्कम रुपये एकूण 61,32,884 इतकी थकीत आहे. तरी चिपरी ग्रामपंचायतीने थकीत करासाठी वारंवार नोटीस दिली होती. अनेक बैठकाही 10 ते 15 वर्षात झाल्या होत्या. तरीसुद्धा महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीने याकडे डोळेझाक करून चिपरी ग्रामपंचायतीचे थकीत कर भरले नव्हते. वारंवार कर भरण्यापासून पळ काढत होते. याच अनुषंगाने चिपरी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, विद्यमान सदस्य यांनी पंचनामा करून टाळेठोक कारवाई केली होती. या कारवाईला काही तास होताच यंत्रणा एखाद्या बुलेट ट्रेनप्रमाणे कामाला लागली व माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या वतीने शिरोळ तालुक्याचे तहसीलदार व गट विकास अधिकारी यांच्या माध्यमाने चिपरी ग्रामपंचायतीचे थकीत करातील 50% रक्कम चेक स्वरूपात देण्याचे कबूल केले. तसेच उर्वरित रक्कम काही महिन्यात लेखी स्वरूपात देण्याचे आश्वासन दिले. यावेळी गट विकास अधिकारी व तहसीलदार यांच्या शब्दाला मान देऊन चिपरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, विद्यमान सदस्य, ग्रामविकास अधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी सील केलेले टाळे ग्रामविकास अधिकारी व शिरोळचे तहसीलदार यांच्या मध्यस्थीने काढण्यात आले. तसेच हा प्रश्न मार्गी लागला म्हणून गावकऱ्यांच्या वतीने तहसीलदार शिरोळ व गट विकास अधिकारी यांचे अभिनंदन करण्यात आले.
61 लाख रुपये थकबाकी होती आणि हे 61 लाख रुपये थकबाकी भरण्याच्या संदर्भात ग्रामपंचायत चिपरीनं आज हे सब डिव्हिजन आपण सील केलेलं होतं. त्याच्या संदर्भात आपण कुठंतरी MECB आणि ग्रामपंचायतचे सर्व कार्यकारिणी आणि सर्व मान्यवर मंडळी यांची या ठिकाणी मीटिंग पार पडली. त्या मीटिंगच्या निमित्तानं खरं तर सगळं श्रेय आदरणीय तहसीलदार साहेबांना आहे. त्यांनी आम्ही घरी गेलेलो असताना आम्हाला सगळ्यांना जरा कृपया ही काय
नाही, असू दे, असू दे साहेब.
बोलवलं, त्यामध्ये चांगली एक चर्चा झाली. त्यामध्ये विशेष आभार ग्रामपंचायतच्या चिपरी ग्रामपंचायत सर्व कार्यकारिणी, त्या सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व कार्यकारिणी आणि सर्व मान्यवर मंडळी यांचे मनापासून मी प्रशासनाच्या वतीनं आभार मानतो.
सर्व सर्वांनी.
आणि यामध्ये आता 61 लाखापैकी असा तोडगा निघालेला आहे, त्यामध्ये 20 लाख रुपयाचा चेक उद्या सकाळी MECBनं 11 वाजता ग्रामपंचायत दप्तरी जमा करायचा आहे, जमा करायचा आहे.
कार्यालयामध्ये जमा करा.
आणि 28 तारखेचा तारीख घालून 10 लाख रुपयाचा चेक आपल्याला MECB देणार आहे.
अजून 110 आहे.
आणि राहिलेले जे 31 लाख रुपये, त्या 31 लाखाच्या बाबत MECBनं तातडीनं जे जे काही तुम्हाला अपेक्षित त्या व तुमचं म्हणणं आहे की बाबा इथं
110ला आहे.
एक महिन्यामध्ये.
किंवा हे तुमची कर आकारणी चुकीची झाली, त्याच्याबाबत तुम्हाला ज्या ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या उपाययोजना तुम्ही त्वरित कराव्यात आणि मग त्याच्यावर जी काय रक्कम होईल ती रक्कम तुम्ही MECB द्यावी. आणि जर काय त्यामध्ये काय फेरबदल झाला, कमी जास्त झाला तर तुम्ही डिपॉझिट म्हणून ती रक्कम ग्रामपंचायतकडे राहील, ग्रामपंचायत ती तुम्हाला वर्ष 2 वर्षामध्ये नजीकच्या कालावधीमध्ये पूर्ण करून देईल.
धन्यवाद.
असा मार्ग निघालेला आहे. याबद्दल आज सगळ्यांना मान्य आहे. या तडजोडीच्या मीटिंगसाठी तहसीलदार साहेब उपस्थित राहिले, आपण सर्वजण उपस्थित राहिला, MECBचे अधिकारी उपस्थित राहिले. सगळ्यांच्या मी मनापासून प्रशासनाच्या वतीनं आभार मानतो. आणि आत्ता सगळ्यांच्या समोर सील म्हणजे उद्या सकाळी 11 वाजता पैसे भरणार आहेत ह्या अटीवर सील आपण उघडतोय की जेणेकरून तालुक्यातील कुठल्याही गावाला त्याचा सप्लाय बंद होऊन नागरिकांना.
आणि गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ताच महापारेषणचे जे अधिकारी आहेत पाटील साहेब, देशमुख साहेब यांच्यासोबत आत्ताच आमची जवळजवळ तास ते दीड तास चर्चा झाली. त्या चर्चेअंतर्गत उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच आणि उपस्थित सर्व गावाचे ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे नेते यांच्या चर्चेअंतर्गत आम्ही उद्या 10 ते 11 वाजेपर्यंत 20 लाखाचा चेक आपल्याला महापारेषण देणार आहे आणि 28 तारखेपर्यंत पुढचा 10 लाखाचा चेक देणार आहे. आणि अशी 50% अमाऊंट आपल्याला 31 मार्चच्या आत देण्याचं हमीपत्र त्यांनी आपल्याला, हमीपत्र म्हणण्यापेक्षा त्यांनी शब्द दिला आहे आणि उद्या तसं हमीपत्र आपल्याला उद्या देणार आहेत उरलेल्या 50% अमाऊंटची. आणि उरलेले जे 50% अमाऊंट आहे एकूण 61 लाखापैकी त्याची अमाऊंट ही आपल्याला 30 एप्रिलच्या आत तहसीलदार साहेबांच्या केबिनमध्ये आपली बैठक 15 एप्रिलच्या दरम्यान आपले ग्राम पंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व अधिकारी आणि त्यासोबतच तहसीलदार साहेब, BDO साहेब आणि महापारेषणचे सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत ही बैठक 15 एप्रिलच्या दरम्यान पार पडणार आहे. आणि त्यावेळी उरलेली 30 एप्रिलच्या पर्यंत आपल्याला उरलेली 31 लाखाची अमाऊंट पण आपल्याला दिली जाणार आहे. आणि गेले 2 तास झाली जी लाईट बंद होती ती काही कारणास्तव, कारण गेले 15 वर्ष झालं ही थकबाकी आहे, आजची नाही. इथं माजी सरपंच बबन यादव साहेब आहेत, त्याचबरोबर उपसरपंच आहेत, आपले सर्वच सदस्य ग्राम विकास आघाडीचे सर्व नेते आहेत, यांना सगळं माहीत आहे. गेले 15 वर्ष झालं आपण यासाठी झटत आहे आणि गावाला इतर 28 गावांना वेठीस धरण्याचं काम देखील महापारेषणच केले आहे. ह्याच्यामध्ये चिपरी ग्रामपंचायतची कुठल्याही प्रकारची भूमिका नाही आणि नव्हती, कारण 15 वर्षाची ही थकबाकी आहे आणि वेळोवेळी यांना डिसेंबर महिन्यापासून वेळोवेळी 5 नोटीस आम्ही यांना काढलेल्या आहेत आणि नाक दाबल्यावर तोंड उघडते अशा पद्धतीनं ते अधिकारी आता 2 तासात सीओचा फोन, गट कलेक्टरांचा फोन, त्याचबरोबर आमदार साहेबांचे 8 ते 10 फोन, अशा फोन नंतर शेवटी आपण गावकऱ्यांच्या मतानुसार ती तडजोड आत्ता केलेली आहे.
अगदी बरोबर. काही संबंध नव्हती.
उद्या आपल्याला 20 लाख आणि 28 तारखेपर्यंत उरलेले 10 लाख असे देणार आहेत आणि उरलेले अमाऊंट जी 31 लाखाची आहे ती 30 एप्रिलपर्यंत देणार आहे. आणि गावकऱ्यांना जो त्रास झाला आमच्यामुळं त्याला आम्हाला क्षमा करावी, कारण आपला दिलगिरी मी व्यक्त करतोय, पण अशी आमची भूमिका नव्हती. आणि त्याचबरोबर गावकऱ्यांनी असू देत किंवा उद्योजक असू देत, त्याचबरोबर धाबेवाले असू देत, त्यांना देखील विनंती आहे की अशा प्रकारचा कटू प्रसंग सील करायचा प्रसंग टाळावा आणि 31 मार्चच्या आत उरलेली आपली थकबाकीसह दंडासह रक्कम ग्रामपंचायतला जमा करावी. त्याशिवाय गावचा विकास होणार नाही, कर्मचाऱ्यांचा पगार होणार नाही, कारण की बऱ्याचशा अडचणी आहेत जी 20-25 वर्षापूर्वी जी पाईपलाईन आपली ह्याच्यातून झालेली आहे ती सतत खराब होते, त्याचे लिकेजचे प्रॉब्लेम आहेत, लाईट बिल जवळजवळ आपलं महावितरणचं पण भरपूर देणं आहे, अशा अनेक समस्या आहेत. काही वेळेस असा प्रसंग ग्रामपंचायतीवर उद्भवतो की कर्मचाऱ्यांचा पगार द्यायला पैसे नाही, अशी चिपरी गावची अशी अवस्था होणे ही खरं म्हणजे शोक परिस्थिती आहे. तरी देखील यातून आपण मार्ग काढलेला आहे आणि गावाला जो 2 तास त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण सर्वच गावातील चिपरी गावातील नागरिकांनी, सदस्यांनी सहकार्य केल्याबद्दल, त्याचबरोबर आपले उपसरपंच असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर सर्वच कार्यकर्त्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
त्याचबरोबर आज महत्त्वाचं ह्या वसुलीच्या अनुषंगाने गावातले इतर जे प्रश्न आहेत, जे स्ट्रीट लाईटचा विषय असेल, ज्यांनी बोर मारलाय, बोरला अजून त्यांनी लाईट देत नाहीत, किंवा जे सर्वसामान्य नागरिकांना पैसे भरून सुद्धा काही लाईट कनेक्शन जोडण्यासाठी हे महावितरण त्रास करतोय, तोही मुद्दा येत्या काही दिवसात सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग होणार आहे.
हां, सार्वजनिक
त्या मीटिंगमध्ये पण हे मुद्दे घेतलेले आहेत. ग्रामपंचायत फक्त वसुलीचं काम केलेलं नाही, तर गावातल्या प्रत्येक नागरिकांचा प्रत्येक समस्येवर, पाण्याचा प्रश्न असू दे, लाईटचा असू दे, स्ट्रीट असू दे, ह्या विषयावर सगळ्या मुद्द्यावर हात घालून ही वसुली म्हणजे जिल्ह्यातली सर्वात मोठी आक्रमक भूमिका आहे.
त्यांच्या समस्या राज्यातली
त्याबद्दल राज्यातली म्हणा, आता आमच्या त्यासाठी आमच्या चिपरी ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व स्टाफ आणि सर्वच ग्रामपंचायत सदस्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त आणि अभिनंदन करतो. आणि सर्व गावकऱ्यांनी जे 2 तास तुम्ही सहन केलाय ते आपल्या गावासाठी सहन केलाय, तुमचं मी धन्यवाद करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि अशीच चिपरी ग्रामपंचायत इथून पुढं अशी कठोर पावली चुकीच्या ठिकाणी चूक म्हणून उभा राहील आणि आपली कामं सर्व व्यवस्थित होतील. पुन्हा एकदा सर्वांचं चिपरी ग्रामपंचायत वतीने मी मनपूर्वक आभार. आणि तालुक्यातल्या सर्व नागरिकांना ज्या ज्या गावात ह्या आमच्या वसुली कारवाईविषयी जे काय त्रास झाला असेल तर आमचा हा अधिकार आहे, त्या अधिकार आम्ही अंमलबजावणी केली आणि आम्ही हक्कानं ती 50% वसुली उद्या सकाळी 11 वाजता होत्या. त्यामुळे ज्या ज्या गावात काही वेळासाठी लाईट गेल्या आणि ज्या ज्या गावात लाईट गेली होती त्यासाठी आमच्या वसुलीसाठी आम्ही ही कारवाई केलेली आहे.
50% वसूल झाले पुन्हा सील.
आणि राहिलेली 50% जी वसुली आहे ती 100% 15 दिवसात ती वसुली होणार.
दीपिका परीट, दीपिका नितीन परीट, दीपिका दीपिका
ह्याच आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्यावर ज्यांचे ज्यांचे थकबाकी आहेत त्यांनी आता ही कारवाई बघावी आणि सगळ्यांनी आता कान उघडपणे न विनंती करता, न नोटीस करता सगळ्यां तिथं आणून जमा करावी असं मी विनंती करतो.
कारवाई नाही.
पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. Thank you.
Sangharsh yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.